कोल्हापुरातली परिस्थिती पाहूयात. कोल्हापूर जिल्ह्यात मराठा समाजाचं आंदोलन चिघळलेलंच आहे. हातकणंगलेमध्ये पाच बसेस फोडलेल्या आहेत आणि मोर्चा नंतर सुद्धा आरक्षण न मिळाल्यानं मराठा समाज आता आक्रमक झालेला आहे. हातकणंगलेमध्ये एसटी बसेस फोडण्यात आलेल्या आहेत. या संदर्भातली माहिती घेऊयात. विजय केसरकर आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. विजय, काय परिस्थिती आजच्या दिवसाची कोल्हापुरात?
श्वेता, खरं तर अठ्ठावन्न मूक मोर्चे काढल्यानंतर मागण्या मान्य होत नाहीत म्हटल्यानंतर आता राज्यभर ठोक आंदोलन मोर्चा याची सुरुवात झाली आणि त्याच पद्धतीने कोल्हापूरमध्ये देखील या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास बारा बसेस, संपूर्ण जिल्ह्याभरातील बारा बसेस फोडल्याची याची माहिती मिळत आहे. ही आपण दृश्य बघतोय ती हातकणंगले तालुक्यातील आहेत आणि त्या ठिकाणी आहे ते आंदोलक आक्रमक झाले आणि त्यांनी पाच बसेसवरती आहे ती दगडफेक केलेली आहे आणि ते नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी असे आक्रमक आणि मोठ्या संख्येने आंदोलक आहेत त्या ठिकाणी एसटी प्रशासनानं मात्र बस पाठव न पाठवण्याचा निर्णय आहे तो घेतलेला आहे. एकूणच जर बघितलं तर कोल्हापुरातलं आंदोलन देखील आता चिघळण्याच्या मार्गावरती आहे. या ठिकाणी कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौकामध्ये या ठिकाणी मूक मोर ठिय्या आंदोलन हे देखील आता सुरुवात झालेली आहे. श्वेता.
बिलकुल विजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. कोल्हापुरातल्या हातकणंगलेमध्ये संतप्त कार्यकर्त्यांनी, आंदोलनकर्त्यांनी बसेस फोडलेल्या आपल्याला दृश्यात दिसत आहेत.